जवळगावच्या गायरानधारकांच्या संदर्भात जो काही अत्याचार झालेला आहे काल, तिथं 18 कुटुंब मातंगाचे अनेक वर्षापासून गायरान जमिनी कसून आपलं उदरनिर्वाह करतात आणि काल बर्दापूरच्या पोलिसांचं प्रोटेक्शन घेऊन वीज कंपनीनं त्यांच्या विरोधामध्ये प्रचंड असा भयभीत करणारा लवाजमा त्या ठिकाणी नेऊन त्यांचे घरं पाडले, bulldozer चालविले, काठ्या चालविल्या, लोकांमध्ये प्रचंड आक्रोश आणि भय. त्या महिला ज्या होत्या त्या किंचाळत होत्या, तरी परंतु या सरकारचे जे दलाल पोलीस आहेत त्यांना त्यांची काही कीव आली नाही. ही गोष्ट तहसीलदारांना माहिती आहे, ही गोष्ट डेप्युटी कलेक्टरला माहिती आहे, ही गोष्ट त्या बर्दापूरच्या APIला माहिती आहे की जवळगावच्या प्रकरणात हायकोर्टामध्ये कोर्टामध्ये ते प्रकरण चालू आहे, तरी परंतु धनटांडग्यांच्या बाजूने पोलीस उठतात, बड्या पैशावाल्यांच्या बाजूने पोलीस उठतात, त्यांची दलाली करतात आणि गरिबांवर ते जुलूम करतात. हा एक नमुना आम्ही त्या ठिकाणी बघितलेला आहे. आणि आज आम्ही SDM यांना भेटलो, त्यांनाही आम्ही प्रतिनिधी मंडळ हे पूर्ण भेटलेलं आहे आणि आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत त्या हायकोर्टामध्ये कोर्टामध्ये निकाल लागत नाही तोपर्यंत तिथल्या जे मातंगाचे दलितांची माणसं आहेत, जे गेल्या 30-40 वर्षांना गायरान जमिनी कसतात आणि तिथंच राहतात, तर त्याप्रमाणे त्यांची घरं पाडलेत तर त्या APIवर त्या अट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्या कंपनीवर ते गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कंपनीचा मालक जो मोरे आहे त्याला पहिल्यांदा आरोपी केलं पाहिजे की जेव्हा एखादी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो त्यावेळेला त्याची जिम्मेदारी तालुका दंडाधिकाऱ्यांची असते आणि उपविभागीय दंडाधिकाऱ्यांची असते. ज्या वेळेला हे बंदोबस्त घेतले जातात आणि गरिबांवर जुलूम होतो त्यावेळेला तहसीलदारांना माहिती नसतंय, SDMला माहिती नसतंय आणि म्हणून एक नवा कायदा या महाराष्ट्र सरकार आणि हे मोदीचं हरामखोर सरकार जे आहे ते गोरगरिबावरती रोज जुलूम करू लागलेला आहे. आणि जवळगावच्या प्रकरणामध्ये आम्ही त्यांना इशारा देऊ इच्छितो, त्यांनी जिथं जिथं ती त्यांचे बांबू रवलेले आहेत ते बांबू सुद्धा आम्ही उपटून टाकल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्या गोरगरीब दलितांच्या बाजूने आम्ही त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत उभे राहू आणि ते गायरान आम्ही कुठल्या MSEBच्या कंपनीला देणार नाहीत. आणि पुन्हा शेवटची गोष्ट सांगतो, या देशाच्या कोर्टात प्रमाणे जो काही निकाल लागेल तोपर्यंत सरकार आहे, तोपर्यंत डेप्युटी कलेक्टर असतील, कलेक्टर असेल, जिल्ह्याचे कलेक्टर असतील आणि न्याय दंडाधिकारी जे तालुक्याचे आहेत त्यांनी ह्या कारवाया ताबडतोब बंद केल्या पाहिजेत असा मी त्यांना आवाहन करतो आणि पोलिसांना सांगतो की तुम्ही माणसाचे अवलाद आहात, माणसांना माणसासोबत माणसासारखं राहा, नसता तुम्हालाही सामान्य माणसातला माणूस जर जागा झाला तर तुम्हाला पळायला जागा कमी पडेल, एवढा इशारा देतो आणि थांबतो.
पजेशन त्यांनी घेतलेलं नाही. पजेशन हे दलितांचाच आहे. यांनी जबरदस्ती केली, तिथं bulldozer चालविले आणि त्या लोकांना भयभीत केलं. कुणीही जागा सोडली नाही. काही लोकांनी विष पेलं आणि ते लोक आज दवाखान्यामध्ये ऍडमिट आहेत. यात त्यांच्या जीविताला धोका म्हणून 307चा गुन्हा हे सरकारच्या विरोधात दाखल झाला पाहिजे, कलेक्टरच्या विरोधात दाखल झाला पाहिजे, त्या पोलिसांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे. 7 जणांना अटेम्प्ट टू मर्डर झालेला आहे आणि म्हणून 307चा गुन्हा बर्दापूरच्या पोलिसांवर झाला पाहिजे, अशी आग्रहाची मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं, जातीयंत संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही करीत आहोत. आणि हे सगळे वेगवेगळ्या पक्षाचे नेते त्या एकाच प्रश्नासाठी आम्ही एकजूट आहोत आणि हा प्रश्न आम्ही निकाली लावल्याशिवाय राहणार नाही.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.